नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत महाभारताच्या युद्धाचा खरा अर्थ. महाभारतात संजय शेवटी प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर पोहोचला. तेच कुरुक्षेत्र जेथे महाभारतातील निर्णायक युद्ध संपले होते. आपल्याला प्राप्त झालेल्या दिव्यदृष्टीने ज्याचे वर्णन त्याने धृतराष्ट्राला केले होते. प्रचंड विध्वंस झालेल्या त्या रणभूमीवर त्याला एकदा यावंच लागणार होतं. का झाले हे युद्ध? हे खरंच अटळ नव्हते का? एवढा प्रचंड नरसंहार एवढ्या कमी दिवसात का केला गेला? मी जे पाहत होतो ते खरंच घडतंय का? याची शहानिशा करायला त्याला युद्धभूमीवर येणं भाग होतं. त्याने चहू दिशांना पाहिले. खरंच एवढं मोठं युद्ध झालं? हीच ती रणभूमी ज्यावर रक्तामांसांचा खच पडला होता. फक्त 18 दिवसात भरतखंडातील 80% पुरुषवंश नामशेष. हीच ती भूमी जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनासह उभे ठाकले होते. यामागील सत्य तुला कधीच समजणार नाही. एक वृद्ध कंपित आवाज ऐकू आला. संजयने वळून पाहिले तर धुळीच्या लोटातून भगव्या कपड्यातील एक वृद्ध योगी प्रकट झाला. मला माहीत आहे तू इथे का आला आहेस, परंतु हे युद्ध करण्यासाठी खरं युद्ध कोणाशी असतं ते तुला समजून घ्यावे लागेल. वृद्ध योगी गूढपणे म्हणाला, काय आहे खऱ्या युद्धाचा अर्थ? संजयने तत्काळ विचारता झाला. त्याच्या लक्षात आले की तो एका महान ज्ञानी माणसाच्या सहवासात आहे. महाभारत ही एक अतिभव्य अभूतपूर्व वस्तुस्थिती असेलही, पण त्यामागे एक तत्वज्ञान आहेच आहे. वृद्ध योग्याच्या उद्गाराने संजय अधिक प्रश्न विचारायला प्रवृत्त झाला. महाराज, आपण मला सांगू शकाल का काय आहे हे तत्वज्ञान? नक्कीच, ऐक तर. वृद्ध योग्याने सांगायला सुरुवात केली. 5 पांडव म्हणजे आपली पंचेंद्रिये. नयन जे पाहतात, नाक ज्याने वास येतो, जीभ जी चव घेते, कान जे ऐकतात व त्वचा जी स्पर्श जाणते. आणि आता सांग बरं, कौरव म्हणजे काय?
वृद्ध योग्याने डोळे किलकिले करत विचारले. संजयाने मानेने नकार दर्शवला. कौरव हे शेकडो विकार व दुर्गुण आहेत जे तुमच्या पंचेंद्रियांवर रोज हल्ला करत असतात, पण तुम्ही त्यांचा प्रतिकार करू शकता. कसा माहीत आहे? संजयाने पुन्हा नकारार्थी मान हलवली. तेव्हाच जेव्हा भगवान श्रीकृष्ण तुमचा रथ हाकत असतात. वृद्ध योग्याचे डोळे लकाकले आणि संजय या रूपकाने अवाक झाला. भगवान श्रीकृष्ण म्हणजे दुसरं कोणी नाही, तर हा आहे तुमचा आतील आवाज, तुमचा आत्मा, तुमचा मार्गदर्शक. आणि जर तुम्ही स्वतःला त्याच्या हाती सोपवलं तर तुम्हाला काहीही काळजी करायचे कारण नाही. संजय बावचळून गेला, पण त्याने लगेच प्रतिप्रश्न केला, महाराज, जर कौरव हे दुर्गुण वा विकारांचे प्रतीक आहेत तर मग द्रोणाचार्य आणि भीष्म हे कौरवांच्या बाजूने का बरं लढत होते? वृद्ध योग्याने दुःखी स्वरात सांगितले, याचा अर्थ हाच की जसे तुमचे वय वाढते तसा तुमचा वडील माणसांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. तुमच्यापेक्षा वडील माणसं जी लहानपणी तुम्हाला परिपूर्ण वाटत असतात ती परिपूर्ण असतीलच असे नाही. ते काही बाबतीत कमकुवत असू शकतात आणि एक दिवस तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो की ती तुमच्या हिताची आहेत का नाहीत. आणि मग एके दिवशी तुम्हाला लक्षात येते की तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वासाठी त्यांच्याबरोबर झगडावे लागणार आहे. मोठं होण्यातला हा सर्वात कठीण व अपरिहार्य भाग आहे आणि म्हणूनच भगवद्गीता अतिशय महत्त्वाची आहे. संजय पूर्णतः लीन झाला ज्ञानाच्या या पैलूने, पण लगेच हळूवार स्वरात विचारता झाला, मग कर्णाबद्दल काय? वाह! वृद्ध योगी उद्गारला, वाह, अप्रतिम प्रश्न, शेवटी राखून ठेवलास तर. कर्ण आहे तुमच्या पंचेंद्रियांचाच बांधव. तो आहे आसक्ती. तो तुमचाच एक भाग आहे, पण वावरतो मात्र तुमच्या दुर्गुणी विकारांसह.
त्याला कळत असतं की आपण चुकतोय, परंतु सबबी सांगत राहतो सर्व काळ विकारांची सोबत करण्यासाठी. संजयनं सहमतीदर्शक स्मितहास्य करत नजर खाली झुकवली. डोक्यात हजारो विचारांचा कल्लोळ उठला होता. पुन्हा एकदा वाऱ्याची वावटळ उठली. थोड्या वेळाने स्वतःला सावरत त्याने वर पाहिले तर तो वृद्ध योगी अंतर्धान पावला होता, जीवनाचे तत्वज्ञान थोडक्या शब्दात मांडून. असा हा महाभारताचा अर्थ तुम्हालाही आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.